म्हणला, दादा, माझी बायकोच नांदायला येईना. का बाबा म्हणलं, तुम्ही बोला म्हणला माझ्या मंडळीला, तुमचं ऐकलं म्हणला, तुमचं ऐकलं तर माझा संसार बसतोय म्हणला प्रपंच. लावला फोन मालकिनीला त्यांच्या. म्हणलं ताई, असं असं तुमच्या घरच्याचा फोन आलता म्हणलं, आणि तुम्ही आज का करायला म्हणलं, का नांदना? दादा तसं सांगू ना म्हणलं, ही दारूच पितोय म्हणली रोज, आणि कसं नांदू म्हणले ह्याच्यासोबत, मला जगणं मुश्किल झालंय. त्यानं दारू सोडू द्या 6 महिने, 6 महिने दारू सोडली तर मी नांदायला. आता ही म्हणलं करारातली मुख्य अट आहे, ती नांदायला येते म्हणतात म्हणलं, पण तुला 6 महिने दारू सोडायची अट आहे म्हणलं, मग सोडतो का? सोडतो म्हणला दादा. की त्या माणसासाठी सुद्धा मी माझ्या आयुष्यातले 5 मिनिटं 10 मिनिटं दिले का? अरे चला, त्याच्या आपल्या फोननं एखाद्याचं घर बसत असेल, प्रपंच चालत असेल तर काय हरकत आहे? एखाद्याची दारू सुटत असेल तर काय हरकत आहे? तर उद्या ती प्रपंच चालला तर ती नवरा बायको, त्याच्या घरातली लेकरं, त्याचा जे आशीर्वाद मला मिळणार आहे, मला वाटतं कुठल्याही मोठ्या कामातून मिळणार.